नमस्कार, NDM Maharashtra न्यूजच्या मराठी बातमीपत्रामध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील ढगे. पाहुयात बातमी आपल्या परिसरातील. बीड जिल्ह्यातील माजलगाव येथे स्वाभिमानी रिपब्लिकन सेनेचा प्रथम वर्धापन दिन व कार्यकर्ता पक्षप्रवेश सोहळा दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी हॉटेल व्यंकटेश हॉल, माजलगाव येथे विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन स्वाभिमानी रिपब्लिकन सेनेचे संस्थापक अध्यक्ष विजय साळवे यांनी केले, तर प्रमुख उपस्थितीमध्ये RPI नेते दिनेश हनवते, संपादक विजय वावळ, संपादक धैर्यशील ढगे, उद्योजक सोमनाथ चांदमारे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. पाहुयात NDM Maharashtra न्यूजचा हा खास रिपोर्ट.
विजय कुमारजी वावळ साहेब यांच्या पुढील कार्यासाठी, विधानसभेच्या सफरीसाठी मनपूर्वक अशा शुभेच्छा. निश्चितच भाऊला केज विधानसभेच्या या राखीव जागेचं निश्चितच आणि निश्चितच त्यांच्या मुंबई वारीला आपल्या संघटनेच्या वतीनं खूप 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 अशा आभाळभर शुभेच्छा. निश्चितच भाऊ, आपण महाराष्ट्राच्या विधानसभेत जावा आणि निश्चितच आपल्या ज्या परिसरातील काही समस्या, दीन दुबळे कष्टकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत, तर निश्चितच आपल्या हातून सुटावेत अशी मनपूर्वक मंगल कामना या ठिकाणी भाऊ.
माझ्या मनामध्ये बस स्पिरिट तयार झाली की या ठिकाणी राजरत्न आंबेडकर साहेबांच्या रूपानं एक चांगलं नेतृत्व या समाजाला आपल्याला भेटत आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा जो रिपब्लिकन पक्ष या लोकांनी, गद्दार लोकांनी जातीवादीचा डाव दिला होता. खूप विषय आता इथं मी बोलणार नाही, भविष्यामध्ये आपण बोलू. या नेत्यांना कसं उघडं पाडायचंय, त्यांना महाराष्ट्रामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये उघडं पाडू. एक मोठी ताकद रिपब्लिकन पक्षाची आपण उभा करू. निश्चितच तुम्हाला सांगतो हनुमंत साहेब, महाराष्ट्रामध्ये पण आम्ही तुम्हाला रिपब्लिकन पक्ष मोठा करण्यासाठी सहकार्य करू, परंतु माझी तब्येत बरोबर नाही म्हणून बीड जिल्ह्यापुरतं आम्ही काम करूया. तुम्हाला या ठिकाणी सांगतो, बीड जिल्ह्यामध्ये एक सक्षम रिपब्लिकन पक्ष राजरत्न आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली उभा करण्यासाठी आम्ही सगळे कार्यकर्ते कटिबद्ध आहोत. आहोत का?
हे या ठिकाणी तुम्हाला अभिवाचन देतो. आपल्या कार्यकर्त्यांना सगळ्या प्रमुख ज्यांनी कार्यकर्ते माझ्याकडे बरेच पाठवले की विजयदादा तुम्ही आमच्यासोबत या, त्यांचे 2-3 मला फोन झाले, म्हणून हे धोरण होऊ शकतं, कारण त्यांनी मला खूप 2-3 वेळेस माझं बोलणं झालं त्यांच्याशी. पण काय माहिती का, आनंदराज साहेबांसोबत मी तेच बोलतो की आनंदराज आंबेडकर हे त्यांना तुम्ही बोललं राजकीय काहीतरी भूमिका घ्या, तुम्ही काय म्हटलं की ते बजरंगबलीची भूमिका घेतली, राम जिधर जिधर बजरंगबली उधर उधर, काय उपयोग आहे? म्हणून मी आनंदराज साहेबांसोबत गेलो नाही. परंतु निश्चितच राजरत्न आंबेडकर साहेबांचं नेतृत्व आम्ही बघितलेलं आहे. तरुण आहे, तडफदार आहेत, विचारवंत आहेत, वैचारिकदृष्ट्या प्रगल्भ आहेत, त्यांना राजकीय अभ्यास आहे, धार्मिक अभ्यास आहे, आर्थिक अभ्यास आहे, बाबासाहेबांच्या अनेक विषयावर त्यांनी अभ्यास केलेला आहे. एक चांगलं नेतृत्व भविष्यामध्ये आपल्या समाजाला राजरत्न आंबेडकर साहेबांच्या रूपाने आपल्याला भविष्यामध्ये मिळणार आहे. तुम्ही सगळ्या आपल्या कार्यकर्त्यांना विचारतो, प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी आहेत, की भविष्यामध्ये आपल्याला राजरत्न आंबेडकर साहेबांच्या रिपब्लिकन पक्षामध्ये काम करायचंय, करायचंय का? सगळ्यांना हात वर करा. करायचंय, टाळ्या वाजवाय. मित्र हो, आजचा हा कार्यक्रम झाल्यानंतर 4-5 वाजता आदरणीय राजरत्न आंबेडकर साहेब जालन्याला आहेत सध्या, आणि आज हा कार्यक्रम झाल्यानंतर आपल्या संघटनेचे प्रमुख पदाधिकारी 5-6 प्रमुख पदाधिकारी यांना सोबत घेऊन यांच्यासोबत आपल्याला जायचंय, राजरत्न आंबेडकर साहेबांची मीटिंग करायची आहे, त्यांच्यासोबत आपल्याला चर्चा करायची आहे आणि त्यांची चर्चा झाल्यानंतर आपण माजलगावच्या मोंढा मैदानामध्ये असा रेकॉर्ड ब्रेक कार्यक्रम करू साहेब. जो कार्यक्रम आतापर्यंत इथल्या राजकीय पक्षाने कुणीच घेतला नसेल तो कार्यक्रम राजरत्न आंबेडकर साहेबांच्या उपस्थितीमध्ये आपल्या पक्षप्रवेश सोहळ्याचा कार्यक्रम असेल. त्यामुळं सगळ्या कार्यकर्त्यांचा विश्वास घेऊन आज आपण 4 ते 5 वाजता इथून हा कार्यक्रम झाल्यानंतर प्रमुख कार्यकर्त्यांना घेऊन साहेबांसोबत चर्चा करणार आहोत आणि साहेबांच्या सोबत साधक बाधक चर्चा झाल्यानंतर इथून पुढचा प्रवास आपला रिपब्लिकन पक्ष, रिपब्लिकन शिवाय आम्हाला सांगताय. आता बघा हे पण आमचं काय रिपब्लिकन, आम्ही जन्मलो रिपब्लिकन मध्ये, मरणार रिपब्लिकन.
गुड.
अरे कोपी कोपी सोडून साऱ्या, कोपी कोपी सोडून साऱ्या माया लोळवणारा, रक्त पिणारे सारे सारे वारे लोळवणारा, कोपी कोपी सोडून साऱ्या माया लोळवणारा. मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा. अरे कोपी कोपी सोडून साऱ्या माया लोळवणारा, कोपी कोपी सोडून साऱ्या माया लोळवणारा. मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा. मी तथागताची वाणी, मी ज्योतिबाची गाणी, मी तथागताची वाणी, मी ज्योतिबाची गाणी. अरे मी क्रांतीचा नारा नारा, मी क्रांतीचा नारा, मी क्रांतीचा नारा नारा, मी क्रांतीचा नारा. मी वादळ वारा, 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 मी वादळ वारा. मी भीमयुगाचा बेटा, मी भीमयुगाचा रेटा, मी भीमयुगाचा बेटा, मी भीमयुगाचा रेटा. अरे विषमतेला थारा तिथे जातो माझा मारा, अरे विषमतेला थारा तिथे जातो माझा मारा. मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा. मी वामनवाणी गातो, मी वामनवाणी गातो, मी वामनवाणी गातो, मी वामनवाणी गातो. अरे जातो तिथे बेरीत जातो, तिला तिला तारा, जातो तिथे बेरीत जातो, तिला तिला तारा. मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ.